दंडवत प्रणाम. मी Prabhakar Pawar तथा पवार गुरुजी mahanubhav पंथ या कार्यक्रमामध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मी बजाजनगर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जिथे राहतो त्या ठिकाणी एक छोटासा स्टुडिओ या ठिकाणी बनवलेला आहे. आणि आज पहिल्या जे स्टुडिओमध्ये आहे, पहिलं जे काही प्रवचन आहे, निरूपण आहे, आदरणीय साहित्याचार्य आदरणीय संतोष मुनिशास्त्री बाबा कपाटे माझे गुरुवर्य यांचं पहिलं सत्र आपण त्यांच्याकडून आपण श्रवण करणार आहोत. मी बाबांना विनंती करतो, बाबा आम्हाला थोडीशी निरूपण करावं, पहिल्या सत्राचं आपण उद्घाटन करावं. धन्यवाद.
उद्धर्तुं भवसागरे निपतितान् जीवान् सदा दुःखितान् दग्रेयो प्रतिमां कृपा परवश चैतन्यमूर्तिं परां कैवल्यध्वनिनागदेव प्रवर पान्तकृतो येन स देवश्चक्रधरः शरण्य शरणौ अन्तो न शं पातु मां. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. ज्योतधारक परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू, मानवतेचा महामेरू असलेला हा परमेश्वर अवतार. या परमेश्वर अवताराने खऱ्या अर्थाने जीवाच्या आत्मोद्धारासाठी आणि परमेश्वर प्राप्ती, त्याला कैवल्य रत्न जीवाला प्राप्त करून देण्यासाठी जे काही तत्वज्ञान महाराष्ट्राच्या या गल्या गोदऱ्यामध्ये पायी परिभ्रमण करून अधिकारी जीवांचा शोध घेत निरूपण केलेलं आहे, त्या निरूपणातील स्वामींचं वास्तव्य वेरूळ या ठिकाणी असताना स्वामींनी जे काही महत्वाचे संदेश त्या ठिकाणाहून भक्तांना दिलेच, कारण जीवन जगत असताना तुम्ही आम्ही सर्वजण भौतिक आणि लौकिक जीवनाचा विचार करून काही जीवनातल्या गोष्टी, समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. शास्त्र अभ्यास, आत्मो विकास करण्याच्या दृष्टिकोनातून जे काही ज्ञान आपण घेतो त्या ज्ञानाने आपली लौकिक अर्थाने प्रगती होते, परंतु आध्यात्मिक प्रगती होण्याकरता जे काही महत्वाचं परमेश्वर निरूपित जे शास्त्र आहे, जे ज्ञान आहे, ते जोपर्यंत आपण आत्मसात करून त्या ज्ञानाप्रमाणे अनुनयन म्हणजे आचरण करणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने परमेश्वर प्राप्तीच्या या परमेश्वराच्या ज्योधन कार्याला आपण पात्र ठरणार नाही. म्हणून परमेश्वराने ज्या हेतूने हे जे आपल्याला निरूपण केलेलं आहे त्या प्रत्येक घटनेमागे आपण खूप लक्षपूर्वक आणि श्रद्धेने जर लक्ष दिलं तर निश्चितपणाने आपल्या जीवनामध्ये आपल्याला काहीतरी आत्मोद्धाराच्या दृष्टीने आपल्याला मार्ग सापडला असा त्याचा अर्थ होऊ शकतो.
म्हणून स्वामींनी निरूपण करत असताना ज्या स्वामींच्या सन्निधानामध्ये असलेले जे काही साधक आहेत त्यांना निमित्त करून आपल्या सर्वांना जे काही शास्त्र निरूपण केलेलं आहे, सर्वात महत्वाचं आहे की स्वामींनी एक सूत्र निरूपण केलेलं आहे, आपण कवणाची ताती न कीजे तर आपली कवनी न करी. म्हणजे आपण जर कोणाची खोड काढली नाही, कोणाला आजदुज जर केलं नाही, कोणाला हीन हीनत्वाची भावना जर आपण त्यांच्याबद्दलची जर केली नाही तर आपल्यालाही कोणी त्या पद्धतीने वागवणार नाही. जसं आपला स्वाभिमान आहे, आत्म आपला आत्मसन्मान आहे, त्या पद्धतीने त्याला जर कोणी डिवचण्याचा प्रयत्न केला तर आपण दुःखी होतो, रागावतो. तसं इतरांच्या बाबतीत सुद्धा आपण तीच धारणा, तोच भाव, तोच हेतू आपण आपल्या जीवनात ठेवला पाहिजे. पण जीवन जगताना बऱ्याच वेळा ह्या घटना आपल्याकडून अनावधानाने चुकीच्या घडतात. म्हणून स्वामींच्या सन्निधानात त्या ठिकाणी पद्मनाभी आहेत आणि हे पद्मनाभी एक दिवस स्वामींचे वस्त्र धुण्याकरता म्हणून बाईसाच्या आज्ञेने नदीवर गेलेले आहेत, वस्त्र घेऊन स्वामींचे धुण्यासाठी. आणि त्या ठिकाणी वेरूळला दुसरे अन्य मार्गाचे संत आहे, साधक आहेत, ज्यांचं नाव परमानुभव देव आहे. त्यांचेही दोन शिष्य ते सुद्धा त्याच ठिकाणी कपडे धुण्यासाठी आलेले आहेत. आणि ज्या वेळेला दोन व्यक्ती एकत्र येतात त्यावेळेला एकमेकांची विचारपूस, चौकशी करणं हा एक स्थायी भाव आहे, हे नैसर्गिक प्रक्रिया आहे. त्या पद्धतीने पद्मनाभीने परमानुभव देवाचे जो दोन शिष्य आहेत त्यांना विचारलं, तुमच्या गुरुचं नाव काय आहे? त्यावेळेला जसा त्यांनी प्रश्न केला तसे ते परमानुभव देवाचे जे दोन शिष्य आहेत त्यांनी उत्तर दिलं की बाबा आमच्या गुरुचं नाव परमानुभव देव आहे. आणि जसं हे वाक्य पद्मनाभीच्या कानावर आलं तसं पद्मनाभीने ज्याला उपहासात्मक आपण म्हणतो त्या उपहासात्मक पद्धतीने त्या ठिकाणी हास्य केलं. आणि त्या दोन शिष्यांना पद्मनाभी त्यावेळेला त्या ठिकाणी म्हणतायत की अणु रेणू परमाणू, अणु रेणू परमाणू. अरे अणु तरी मोठा आहे, त्याच्यापेक्षा रेणू थोडा लहान आहे आणि परमाणू तर त्याही पेक्षा लहान आहे. म्हणजे तुमच्या गुरुचं ज्ञान इतकं सूक्ष्म आहे, इतकं बारीक आहे. अणु रेणू परमाणू, परमाणू एवढाच तुमच्या गुरुचा अनुभव आहे का? अशा पद्धतीने त्या दोन शिष्यांना पद्मनाभीने हिनवलं. म्हणजे गुरूंना शेवटी गुरुला प्रत्येक शिष्याला आपल्या गुरुबद्दल अस्मिता आहे, अभिमान आहे. परंतु पद्मनाभीने असे वाक्य उच्चारल्यामुळे ते दोन शिष्य बिचारे दुःखी झाले. परंतु त्यांनी त्या ठिकाणी पद्मनाभीला काही बोलले नाही आणि ते आपल्या आश्रमात मठात गेले आणि त्यांनी ही घडलेली घटना आपल्या गुरुला त्या ठिकाणी सांगितली. आणि त्यावेळेला पद्मना त्या दोन शिष्यांचे जे गुरु आहेत परमानुभव देव, ते त्यावेळेला म्हणतात की जी श्री चांगदेव राऊळ म्हणजे जे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू हे स्वतःच स्वतःला मोठे समजतात, त्यामुळे त्यांची जर धारणा अशी असेल तर त्यांच्या गुरुची धारणा सुद्धा आमच्याबद्दल अशीच राहणार आहे. म्हणजे चूक मनुष्याने केली, चूक आपण केली, परंतु एक प्रकारे त्या चुकीचं दूषण परमेश्वराला लागलं गेलं. म्हणून ही खबरदारी, ही काळजी परमेश्वर साधकाने सातत्याने घेतली पाहिजे की आपल्या कृतीतून, वाणीतून, उक्तीतून कुठेही चुकीचं काही वाक्य बाहेर पडणार नाही. कारण आपल्या चुकीच्या उक्तीमुळे, वाक्यामुळे परमेश्वरावर बोल लागला. स्वामींना परमानुभव देवाने नाव ठेवलं, म्हणून शेवटी परमेश्वर तो सर्वात्मक आहे, सर्व जाणत आहे, सर्वज्ञ आहे. ही गोष्ट स्वामींना कळाली की पद्मनाभीने परमानुभव देवाची कुचेष्टा केलेली आहे, मस्करी केलेली आहे. आणि जसे पद्मनाभी देव वस्त्र धुवून पुन्हा मठात येत होते त्यावेळेला देव बायसेला सांगतात, बाई मठाची कवाडे घाला, मठाची दारं लावून घ्या, पद्मनाभीला मध्ये घ्यायचं नाही. बाईसा विचारते, बाबा पद्मनाभीने का अशी चूक केलेली आहे की ज्याला आपण मठामध्ये घेणार नाही? त्यावेळेला देव म्हणतात, प्राह प्राणी एकाचे चैतन्य पळून आला असे का? पद्मनाभी हा प्राणी एकाचे म्हणजे जे परमानुभव देव आहेत त्यांचा अंतःकरण याने दुखवलेला आहे. म्हणून आपल्या वाणीने, आपल्या वागण्याने, आपल्या बोलण्याने कोणाचंही मन दुखेल, त्याचे जिव्हारी शब्द लागतील असं कुठलंही वाक्य परमेश्वर साधकाच्या मुखातून बाहेर पडता कामा नये. म्हणून त्यावेळेला दार बंद करून घेतले गेले आणि पद्मनाभी वयाने लहान आहेत, अज्ञान आहेत, असमंजस आहेत, ते आले नंतर दार मठाचे बंद आहेत. त्यावेळेला पद्मनाभी देव विनंती करतात बाहेरून, दुपारची वेळ आहे, ऊन पडलेलं आहे, मला मध्ये घ्या. त्यावेळेला बाईसा म्हणते, नाही, तुला देवाने मध्ये घ्यायचं नाही सांगितलेलं आहे. तो गयावाया करतो, विनंती करतो, शेवटी रडतो, शेवटी स्त्री हृदय आहे, बाईसेला एक कीव येते, स्वामींना विचारून ती दरवाजा उघडते आणि मग देव त्याला मध्ये घेतल्यानंतर आमचे स्वामी त्याला सांगतात की तुम्ही ज्यांचं मन दुखवलेलं आहे, ज्यांची तुम्ही चेष्टा केलेली आहे, परमानुभव देव, त्यांच्याकडे तुम्ही जा, त्यांची क्षमा मागा. परमेश्वर हा समदानी आहे, समन्यायी आहे. सृष्टी व्यवस्थेतल्या कुठल्याच व्यवस्थेला उल्लंघून देव वागण्याची, तसं करण्याची परवानगी देत नाहीत. कारण ही सृष्टी व्यवस्था आहे, ज्याचा जसा अधिकार आहे, ज्याची जशी पात्रता आहे, ज्याचं जितकी सामर्थ्य आहे, त्या त्या गोष्टीला परमेश्वराने सुद्धा मान दिलेला आहे.
जरी ते अन्य मार्गाचे संत असतील तरी ते त्यांच्या मार्गाचे संत आहेत, म्हणून आपण त्यांचा उपहास करावा, आपण त्यांची मस्करी करावी असं होत नाही. म्हणून तो पद्मनाभीला त्या ठिकाणी समजून सांगतात, तुम्ही ज्यांचं मन दुखवलंय, हृदय दुखवलंय त्यांच्याकडे तुम्ही जा, त्यांची क्षमा मागा. आणि त्यांनी जर सांगितलं की आम्ही याला क्षमा केलेली आहे, याचे अपराध आम्ही आता विसरलेलो आहे, ते जो निरोप देतील त्याच वेळेला आम्ही तुम्हाला मठामध्ये घेऊ. आणि जायचे साथ सर्वांगाला सेन माती लावून जा, त्यांच्याकडे तुम्ही सेन माती लावून जायचे आणि त्यांच्या पुढे तुम्ही प्रायश्चित घ्यायचे, क्षमा मागायचे की माझ्याकडून जाणून बुजून आपली मस्करी झालेली आहे आणि माझ्या बोलण्यामुळे आपलं अंतःकरण दुखलेलं आहे, त्याबद्दल मला क्षमा करा. आणि तुम्ही क्षमा केलं तरच श्री चांगदेव राऊळ मला मठामध्ये घेणार आहेत. म्हणून पद्मनाभी देव परमानुभव देवाकडे गेले, अंगाला सेन माती लावली आणि परमानुभव देवाच्या पुढे त्यांनी नमस्कार घातले. आपण केलेली चूक, जी त्यांच्याकडून चूक झालती त्या चुकीचं त्यांनी प्रायश्चित्त घेतलं आणि ते प्रायश्चित घेतल्यानंतर परमानुभव देवाला सुद्धा परमसंतोष झाला की मी जे काही देवाबद्दल चुकीचा विचार केलेला होता की श्री चांगदेवराव असेच आहेत, तर श्री चांगदेवराव तसे नाहीत. त्यांनी त्यांचा जरी शिष्य आहे तर त्यांनी क्षमा मागण्यासाठी, प्रायश्चित घेण्यासाठी त्याला माझ्याकडे पाठवलेले आहे. म्हणजे त्यांचा हृदय विशाल आहे, त्यांचं हृदय मोठं आहे आणि समोरच्यालाही सन्मान देण्याची त्यांच्यामध्ये निश्चितपणाने धारणा आहे. त्यांनी सांगितलं तुला मी माफ केलंय, आणि पद्मनाभी देव म्हणतात तुम्ही माफ केलं हे बरोबर आहे, पण देव तसं ऐकणार नाहीत, तुम्ही तुमच्या शिष्याला माझ्यासोबत पाठवा. हे ज्या वेळेला असं म्हणतील आमच्या देवाला की यांनी आमच्या गुरुने याला माफ केलेलं आहे, त्याच वेळेला मला मठामध्ये देव घेणार आहेत, त्याच्याशिवाय मला मठात घेणार नाहीत. म्हणून परमानुभव देवाने आपले दोन्ही शिष्य पद्मनाभी देवासोबत पुन्हा पाठवले आणि ते दोन शिष्य आल्यानंतर त्यांनी देवाला नमस्कार केला आणि देवाला स्वामींना सांगितलं की आमच्या गुरुने यांना माफ केलेलं आहे, यांनी केलेलं प्रायश्चित, यांनी केलेलं दुःख मुळे त्यांनी त्यांच्या मनामध्ये जे काही राग होता, द्वेष होता, तो सर्व निघून गेलेला आहे, त्यांनी आता याला माफ केलेलं आहे. आणि मग पद्मनाभी देवाला देवाने मठामध्ये घेतलेलं आहे. सांगण्याचा मतितार्थ या चरित्राचा असा आहे की जर आपण कोणाची खोडी काढली नाही, कोणाची छेड केली नाही, तर आपलीही कोणी छेड करणार नाही, आपल्यालाही कोणी नाव ठेवणार नाही आणि आपल्या धर्मालाही नाव ठेवणार नाही, आपल्या देवालाही कोणी नाव ठेवणार नाही. म्हणून प्रत्येक मानवाने एवढी तरी नितांत या चरित्रातून हा संकेत आहे आपल्या सर्वांना की आपण विनाकारण कोणाची मस्करी करू नये, कोणाची अवहेलना करू नये, कोणाला उपहासात्मक आपण बोलू नये, कोणाची टिंगल टवाळी करू नये. हा इतका मानवता विचाराचा, मानवतेचा हा संदेश आहे. आणि ही जर मानवता आपल्यामध्ये निर्माण झाली वागण्याचं कशबल, वागण्याचं कौशल्य जर आपल्यामध्ये निर्माण झालं तरच आपण परमेश्वराच्या या मार्गावर चालण्यासाठी पात्र होऊ शकू. कारण परमेश्वराचा मार्ग चोखाळायचा आहे, त्याचं कैवल्य रत्न आपल्याला प्राप्त करायचं आहे. तर ह्या ज्या बारीक सारीक गोष्टी आहेत, जो मनुष्य उठता बसता ह्या चुका जीवाकडून मनुष्याकडून घडत असतात, तर ह्या चुका जोपर्यंत आपण टाळणार नाही, कारण कैवल्यरत्न कुशला लभंते. परमेश्वराचं हे कैवल्यरत्न जो कुशलतेने धर्म आचरण करेल, परमेश्वराच्या विधिविधान आचरण करेल, त्यालाच कैवल्यरत्न प्राप्त होऊ शकतं. कारण आपण किती ज्ञाते आहोत, आपण किती विरक्त आहोत, हे गौण बाब आहे. आपल्या आचरणातून या सगळ्या कृती सिद्ध झाल्या पाहिजे. आपल्या बोलण्यातून, वागण्यातून, कृतीतून जर हे पाझरत असेल तर निश्चितपणाने त्याचे बिंदू, त्याच्यातून फुटणारा पाझर मानव जातीच्या अंतःकरणाला तृप्त करेल. प्रत्येक मानवजात समाधानी होईल, आनंदी होईल. आणि हा आनंद म्हणजेच त्या दुसऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद म्हणजेच आपला आनंद आहे. कारण दुसऱ्याचा चेहरा पाहणं आणि तो जर आपल्या कृतीने, उक्तीने जर समाधानी होत असेल तर यापेक्षा दुसरं सत्कार्य, सत्कर्म कोणतंही असू शकत नाही. म्हणून प्रत्येक क्षणाक्षणाला, वेळेला आपण या सगळ्या गोष्टी समोरच्याला कसं प्रसन्न करता येईल, समोरच्याला कसं खुश ठेवता येईल, याची खबरदारी आपण निश्चितपणाने जीवनामध्ये बाळगली पाहिजे. हा संदेश देवाने वेरूळ या ठिकाणी या चरित्रातून आपल्या सर्वांना दिलेला आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
आणि आपल्या सर्वांना विनंती आहे, निश्चितच आजचं जे काही निरूपण सत्र आहे बाबांचं आवडलेलं असेल. आपलं चॅनल जे आहे पन्नास हजार सबस्क्रायबर मागच्या आठवड्यातच झालेले आहेत बाबा. ही एक आनंदाची गोष्ट आहे.
छान.
आणि त्यात बाबांचं जे आहे निरूपण लीळा चरित्रामधलं खूप व्याख्यान आहे. आणि आपणही सर्व साधू संत एक सत्र मी जे आहे बाबांचं पहिलं घेतलेले आहे, आपणही या सत्रामध्ये सहभागी होऊ शकता. पुढे मागे आपणही या ठिकाणी अर्धा तास असेल, एक तास असेल, पंधरा मिनिट असेल, या पद्धतीने आपणही मार्गदर्शन तथा निरूपण या पवार गुरुजींच्या स्टुडिओमधून करू शकता. बाबांची प्रसन्नता घेऊन आपण हे कार्य सातत्याने चालू ठेवूया. कृष्ण महाराज की जय.
गोपाल कृष्ण महाराज की जय.